हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी साधना Gamini Creationमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आता सध्या उन्हाळा जोरात चालू आहे ना, आता उन्हाळी वाळवणाचे कामं पण जोरात चालू आहे. तर आई आली होती माझ्याकडे 3-4 दिवसापासून. तर आईच्या मदतीने मी उडदाचे पापड, नागलीचे पापड आणि तांदळाचे पापड पण करून घेतले होते. मिरची मसाला पण तिच्या मदतीने मी करून घेतला होता. आणि नागलीचे पापड मला येत नाही, तर मग आईच्या मदतीने करूनही घेतले. तसंच माझं पण शिकणं होतं. तर मग आईला म्हटलं मला नागलीचे पापड करायचे, तर आई म्हणे करून देते म्हणे मी. तर मग आईला 5-6 दिवस मी थांबून ठेवलं होतं नागलीचे पापड आणि ते करून घेण्यासाठी. तर इथे आम्ही घरातच, बाहेर खूप ऊन होतं ना, मग घरातच दुपारी नागलीचे पापड तयार करायला घेतले. आणि मग जे नागलीचे पापड घरात सुकवले ना, ते आता परत वरती टेरेसवर नेऊन आई वाळत घालते उन्हामध्ये. चांगले कडकडीत वाळले ना, म्हणजे मग एक ऊन दिलं ना नागलीच्या पापडांना तरी काही हरकत नाही, आणि 2 ऊन दिले ना तरी काही हरकत नाही, चांगलेच वाळतात ते. वर्षभर टिकण्यासाठी 2 ऊन तर द्यावंच लागतात. तरी ते आता संध्याकाळचे 6 वाजले तरी बघा ना किती ऊन आहे. आणि इथं मी टेरेसवर आलेली आहे पापड वाळले की नाही बघण्यासाठी, आणि ते एका मोठ्या गमेल्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर आता आपले नागलीचे पापड पण छान वाळलेले आहे आणि आता ते मी गमेल्यात भरून घेणार आहे. तर असेच मी नाशिकवरून आणायची, आई करून ठेवायची नाशिकला माहेरी, आणि मग ते खोक्यात वगैरे भरून मग मी ते इकडं घेऊन यायचे गोटीला. तर मग यावेळेस म्हटलं की तिकडून आणण्यापेक्षा, कारण की गाडीमध्ये पण पापडांचे तुकडे पडतात, फुटतूट होण्यापेक्षा म्हटलं मग तूच इकडे ये मला करू लागायला, आणि मग इकडेच मला करून दे, म्हणजे मग काही पापड तुटण्याचा पण प्रश्न येणार नाही. तर मग आई बोलली ठीक आहे. म्हटलं मग आता दरवर्षी आपण तसंच करूया, तूच इकडे येत जा माझ्या मदतीला आणि मला ते पापड्यान ते करून देत जा, नागलीचे पापड, उडदाचे पापड. तर आता इथे आपले पापड छान वाळलेले आहेत, एकदम खळखळीत असे वाळलेले. आता ते मी एका घमेल्यात भरून परत उद्या एक ऊन देणार आहे आणि मग डब्यामध्ये भरून ठेवणार आहेत. ते छान झालेले आपले नागलीचे पापड. दुपारी पण खूप ऊन असतं ना, त्याच्यामुळे आम्ही नागलीचे पापड घरातच केले होते, कागद अंथरून, प्लॅस्टिकचा कागद अंथरून त्याच्यावरच टाकले होते. आणि जे जे सुकले ना थोडेसे ते गच्चीवर नेऊन टाकले होते नंतर परत दुपारी. आई असली ना मदतीला तर खूप सपोर्ट भेटतो, खूप खूप म्हणजे खूप सपोर्ट भेटतो. कारण की एकटीचं काम राहतच नाही हे नागलीच्या पापड्या तयार करायचं, त्याच्यामुळे जोडीला जर असलं ना तर इतक्यात होऊन जातं. दीदी होती, दीदीला पण सुट्ट्या लागलेल्या होत्या, ती पण पापड मला मशीनमध्ये दाबू लागली आणि टेस्टला पण पापड एकदम छान झालेले होते.
आणि त्याचबरोबर तांदळाचे पापडही करून घेतले होते. 2 किलोचे तांदळाचे पापड केले, 3 किलोचे नागलीचे केले आणि 2.5 किलो उडदाचे पापड केले. आणि मिरची मसाला पण आईकडून करून घेतला होता. मी फक्त कांडपमध्ये जाऊन मिरची मसाला दळून आणलेला होता. तर आई बोलली की नागलीच्या पापडांना आहे ना ऊन 2 ते 3 दिवस द्यावं लागतं, पण काही नाही, ऊन कडक असल्यामुळे मी 2च दिवस नागलीचे पापड उन्हात ठेवले आणि छान असे खळखळीत वाळले. आणि नागलीचे पापड म्हणजे चवीला पण छान असतात आणि पीठ पण खायला भेटतं, मुलांना पण खायला भेटतं पीठ, कारण की ते आपण वर्षातून एकदा करतो ना, त्याच्यामुळे पीठ पण खायला भेटतं मुलांना पण आपल्याला पण, आणि ते पीठ पण खूप छान लागतं. तर कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.